अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. संसारिक माणसाच्या आयुष्यात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की असंख्य प्रश्न असतात. खूप सगळ्या माझ्या स्वामी भक्तांचे प्रश्न आहेत. 75% लोकांचे प्रश्न महाराजांच्या सेवेने सॉल्व्ह झालेले आहेत. पण तुम्हाला माहिती का की तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आता चालू आहे किंवा जो काही त्रास तुम्हाला चालू आहे याच्यातले 99% अडचणी आणि सगळा त्रास तुम्हाला एका सेवेने जाणार आहे. ती महाराजांची कुठली सेवा त्याच्याचबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं की स्वामी सेवा म्हणजे काय हो? स्वामी सेवा म्हणजे 3-3 4-4 तास ग्रंथ घेऊन बसणं म्हणजे स्वामी सेवा अजिबात नाही. सगळ्यात आधी तुमचे कर्म. महाराज नेहमी म्हणत असतात की मी तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल. तुमचं जसं कर्म आहे तसं तुम्हाला फळ मिळेल. पण याचा अर्थ असा नाही की मग चला आपण कर्म करायचे कर्म करायचे. आपण माणूस आहोत, आपल्याकडनं दिवसभरातून एक तरी चूक होत असते. कितीही स्वतःवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्याकडनं अपशब्द बोलल्या जातात, वाईट वाईट वंगाळ आपल्याकडनं बोललं जातं. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपल्याला त्याचा त्रास भोगावा लागतो. पण जो स्वामी सेवेकरी नित्यसेवा न चुकता करतो, न चुकता अगदी काहीही अडचण आली, कितीही संकट आले, कितीही त्रास आले, जो न चुकता नित्यसेवा करत असतो त्याच्या आयुष्यात कधीच कुठले प्रश्न उद्भवत नाही. किंबहुना 99% प्रश्न तर हे फक्त नित्यसेवेनेच मार्गी लागतात, हे मात्र नक्की. आता एकदा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं म्हणजे महाराजून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळतील असं आहे का? अजिबात नाही. मी नेहमी सांगत असते, जितक्या जास्त अडचणी तितकी जास्त स्वामी सेवा. लक्षात घ्या, जेवढ्या अडचणी वाढतील तेवढ्या दुपटीने स्वामी सेवा करा, जेवढे संकट येतील तेवढ्या तिपटीने स्वामी सेवा करा. स्वामी सेवा वाढवा, बाकी आयुष्यात काहीच करू नका. आता जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की 99% अडचणी हे फक्त नित्य नियमाने तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करता, नित्य नियम नित्यसेवा ज्याला आपण म्हणत असतो, क्रमशः 3 अध्याय पहिल्या दिवशी. आता समजा आज शनिवार आहे किंवा कोणी गुरुवारी, आता स्वामी सेवा गुरुवारी सेवा सुरू करायची असं आहे का? नाही, अगदी तुम्ही कधी कुठे केव्हाही स्वामी सेवा सुरू करू शकता. नित्यसेवा करायला कुठलेही बंधन नाहीये. अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्ही नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकत नाही, तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता, त्याला कुठलंही मग मासिक धर्म सुतक विटाळ याचंही त्याला बंधन नाहीये. आता बघा, तुम्ही फक्त मी सांगते म्हणून 1% जरी तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर फक्त मी सांगते कोणीतरी आहे ती मुलगी युट्यूबला काहीतरी बडबड करत असते म्हणजेच मी तर काहीतरी सांगते म्हणून सेवा करायची आहे का? हो, तुम्ही मी सांगते म्हणून तुम्ही सेवा करा. 3 अध्याय क्रमशः. आता तुम्हाला अडचण आहे, संकट आहे, महाराज सगळं बघत आहात. तुम्ही जे काही कदाचित तुमच्या प्रत्येक श्वासावर जे तुम्ही कर्म करत आहात ना, आपल्याला वाटतं कोणी बघत नाही आपल्याला, पण असं अजिबात नाही. महाराजांचं तुमच्या प्रत्येक श्वासावर तुमचं महाराजांचं लक्ष असतं.
आणि तुम्हाला माहिती आहे की तो आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांच्या प्रत्येक श्वासावर हा फक्त महाराजांचा अधिकार आहे. रोज नित्य नियमाने 3 अध्याय, पहिल्या 3 अध्याय क्रमशः, याचा अर्थ काय, पहिल्या दिवशी 1, 2, 3 असे स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय मी वाचणार. अध्याय पूर्ण पारायण नाही स्वामी भक्त हो, 3 अध्याय वाचणार. आज शनिवार आहे, आज मी 3 अध्याय वाचले. उद्या येतो तो रविवार, मग किती अध्याय वाचायचे? आज 1, 2, 3 अध्याय मी वाचले तर उद्या काय 4, 5, 6 अध्याय मी वाचणार. सोमवारी 7, 8, 9 अध्याय मी वाचणार. मंगळवारी 10, 11, 12 अध्याय मी वाचणार. थोडक्यात काय, रोज 3 अध्याय, 3 अध्याय, 3 अध्याय असं करून शनिवारपासून सुरुवात करणारी मी शुक्रवारी माझं सगळं पारायण होईल. पारायण माझं झालं की परत शनिवारी मी नव्याने पारायण सुरू करेल. म्हणजेच काय, 1, 2, 3 अध्यायाने सुरू करेल. बऱ्याच वेळा समज असा आहे की ताई स्वामी चरित्र सारामृत वाचून मांसाहार करू का? मी अजिबात करू नका असं सांगणार नाही, अजिबात करायचं नाही. तुम्हाला जर मांसाहार करायचा आहे ना तर ती स्वामी सेवा बाजूला ठेवा. नित्यसेवा करताना पण, म्हणजे मला माहिती आहे बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की ताई आम्ही तर म्हणजे आधी नित्यसेवा करतो नंतर नॉनव्हेज खातो, आमचं कधी वाईट नाही झालंय. प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार फळ मिळत असतं. पण स्वामी आता काय होतं ना, बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं, मी जर तुम्हाला म्हटले की तुम्ही मांसाहार वर्ज्य करा तर कोणी स्वामी सेवा करणार नाही. पण जर तुम्हाला नित्यसेवा करायची आहे, नित्यसेवा करताना आज मी मांसाहार करणार आणि आज मी संध्याकाळी सेवा, म्हणजे संध्याकाळी मांसाहार करणार आणि सकाळी सेवा करणार, हे पूर्ण चुकीचं आहे. ज्या दिवशी आता समजा आज शनिवार आहे किंवा आज गुरुवार आहे, गुरुवारपासून मी सुरुवात केली, गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस मी वाचले. रविवारी ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो, मी नाही खात, मी त्यांना करून देते, करू द्या, हरकत नाही. तुम्ही जर संकटात आहात, दुःखात आहात तर तुम्हाला मांसाहार करणं वर्ज्य आहे नित्यसेवा करताना. पण तुमची नित्यसेवा ही तुमची आयुष्यभर चालणार आहे, ज्याला काहीच बंधन नाही की नाही ताई मला मांसाहार पण करायचा आहे आणि मला स्वामी सेवाही करायची आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की दोघांपैकी एकच करा. मी जर म्हटले की स्वामी सेवाच करा आणि मांसाहार वर्ज्य करा, कोणीच ती स्वामी सेवा करणार नाही. कारण मला माहिती आहे की माझे व्हिडिओ बघणारे 75% लोक असे आहेत की खरंच ते मांसाहार करतात. म्हणून मी तुम्हाला सांगते, अजूनही अशा कमेंट्स येतात की मांसाहार करून मी स्वामी सेवा करू का? अजिबात नाही. तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहे त्या स्वामीचरित्र ग्रंथाकडे बघायचं पण नाही आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप पण करायचा नाही. आता अखंड नामस्मरण करायला कुठलेही नियम नाही, याचा अर्थ असा नाही की मांसाहार करून आपण नामस्मरण करू शकतो, हे पूर्ण चुकीचं आहे.
तुम्हाला जर मांसाहार करायचा आहे, महिन्यातून एकदा करता, दोनदा करता, त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताकडे बघू पण नका, वाचू पण नका. पण जे खरंच अडचणीत आहे, जे दुःखात आहे, जे त्रासात आहे, जे वैतागलेले आहे, लिटरली ज्यांना स्वतःला संपवावं असं वाटतं आहे, तर फक्त ती जो घाणेरडा विचार मनात येतो ना की स्वतःला संपवावं, तो फक्त काही दिवस बाजूला ठेवा आणि नित्यसेवेला सुरुवात करा. नित्यसेवा 3 अध्याय 11 माळी, क्रमशः 11 माळी नामस्मरण करा. ताई आम्हाला 11 माळी करणं शक्य होत नाही, महाराजांसमोर बसा 10 मिनिटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या सुरात नामस्मरण करा, 10च मिनिटं द्या. 11 माळी करणं शक्य होत असेल तर सोन्याहून पिवळं. बऱ्याच वेळा अशी माळ जप केली जाते की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, म्हणजे काय करतात ते त्यांचं त्यांनाच कळतं. मी सांगते 11 माळी म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, थोडासा स्पीड वाढला तरी चालेल, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा स्पीड असला तरी चालेल. नाहीतर श्री स्वामी समर्थ म्हणता म्हणता 3 माळी जप होतो, म्हणजे 3 माळ होते तेव्हा एक मंत्र जप होतो. अशा सेवेला काहीच अर्थ नाही, अशा नामस्मरणाला पण काही अर्थ नाही. ते 10 मिनिटं माझं सगळं कटकट भांडण त्रास दुःख सगळं बाजूला ठेवून ते 10 मिनिटं फक्त मी आणि माझे महाराज, बाकी जगाच्या पाठीवर मला काहीच बघायचं नाहीये, मला काहीच करायचं नाही, मला कोण त्रास देतं, मला कोण वाईट बोलतं, माझं टेन्शन सगळं बाजूला. ते 10 मिनिटं फक्त मी आणि माझे महाराज. नित्यसेवा करताना महाराजांसमोरच बसून सेवा करायची का नाही? तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात, श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, नाहीतर गुगलवरनं स्वामी चरित्र सारामृत PDF download करा. ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हवा आहे त्यांनी केंद्रातल्या मावशीकडनं किंवा जवळच्या केंद्रातून तुम्ही ऑर्डर करू शकता, दुकानातून जाऊन म्हणजे केंद्रातून जाऊन तुम्ही खरेदी करू शकता, कारण ते छोटे छोटे आहे अध्याय. तुम्ही क्रमशः तुम्ही गाडीत वाचा, तुम्ही ट्रॅव्हल करताय ट्रेनमध्ये, गाडीत, बस, रिक्षामध्ये, अगदी तुम्ही कुठेही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू. तुम्ही जर केंद्रात जात असाल तर तुम्ही केंद्रात पण स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय पठण करू शकता. तुम्ही दत्त मंदिरात जात असाल तिथे पठण करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, लंच टाइम आहे, जेवणाच्या वेळेला सुद्धा जेवण बाजूला ठेवून जेव्हा आपण व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, सोशल मीडियावर आपण जेव्हा भेट द्यायला जातो, ती भेट न देता 3 अध्याय वाचा. खरं सांगते, स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय, पहिले 3 दिवस, पहिले 3, 6, 9, 12 हे दिवस, म्हणजे हे तर अध्याय असे आहे ना की तुमचं 3 ते 4 मिनिटात सगळं पारायण वाचून होईल, 3-3 अध्याय. कुठलीही सेवा करताना नेहमी सांगितलं जातं की नित्यसेवा चुकवू नका, नित्यसेवा खूप महत्वाची आहे. तुम्ही आजपासून, मी म्हणते फक्त 1 महिना, आज 8 तारीख आहे, 8 जुलैपर्यंत 1 महिना क्रमशः नित्यसेवा सुरुवात करा. होणारा त्रास, होणारा मनस्ताप, आलेल्या अडचणी 10% 15% कमी होते.
एकदा पारायण करायचं किंवा एक महिना नित्यसेवा केली नंतर कोण स्वामी आणि कोण मी असं नाही करायचं. नित्यसेवेमध्ये जेवढं सातत्य आहे, रोज आंघोळ करतो ना, रोज जेवण करतो ना, रोज कष्ट करतो ना, रोज टीव्ही बघतो ना, तर रोज नित्यसेवा झालीच पाहिजे. नित्यसेवा झालीच पाहिजे. अगदी 3 अध्याय, आता मी तुम्हाला 3च अध्याय सांगते आहे. ज्यांची इच्छा असेल ते 7-7 पण अध्याय करू शकता, पण मी फक्त 3 अध्याय सांगते आहे. आता नामस्मरण ताई 11 माळी नाही करणं शक्य होत. तुम्ही जिथे प्रवास करत आहात, ट्रॅव्हलिंग करताना गाणे ऐकण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किती सोपं आहे. कुठला नियम आहे सांगा बरं. काय सांगितलं? कांदा लसूण वर्ज्य करा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, कांदा लसूण वर्ज्य करायची गरज नाही. फक्त जेव्हा तुम्ही मांसाहार करणार असेल तेव्हा तुम्हाला स्वामी सेवा थांबवायची आहे. तो दिवस तुम्ही स्वामी सेवा थांबवू शकता. तुम्हाला वाटलं की मी आज मांसाहार करणार आहे, आज मला नाही करायची सेवा, किंवा आज पण नाही करायची, उद्या पण नाही करायची. एक दिवस आपल्याला गिल्ट असतं ना, कारण अर्थात मांसाहार खाऊन ते लगेच काही पचत नाही, त्याला 24-48 तास लागतातच ते पचायला. तर तुम्ही एक दिवस स्किप करा, 2 दिवस स्किप करा, हरकत नाही, पण तुम्ही सेवेत सातत्य ठेवा. बरेच लोक असे आहे जे आपल्याला सांगत असतात की तुम्ही मांसाहार वर्ज्य करा, तुम्ही किंवा तुम्ही मांसाहार बंद करा. कोणी बंद नाही करत. तुम्हाला सांगते, मला माझ्या महिला स्वामी सेवेकरी अशा आहे ना, त्या म्हणतात ताई माझ्या घरात त्यांना खाऊ द्या, आपल्याला पाळायचं ना, आपल्याला बंधन आहे ना, किंवा आम्हाला मेडिकल आहे, प्रॉब्लेम आहे, अशा वेळेस आम्हाला अंडे खायला लावता, आम्हाला मांसाहार खायला लावता, मग त्या दिवस तुम्ही सेवा नका करू. बस मी तुम्हाला इतकं सांगेल. शेवटी तुमचे कर्म, तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळतं. मांसाहार बंद केलं तर अतिशय उत्तम, पण मांसाहार बंद करा, स्वामी सेवा करायची असेल तर मांसाहार बंद करा असं मी अजिबात सांगणार नाही, कारण मला माहिती आहे लोक स्वामी सेवा करणार नाही पण मांसाहार सोडणार नाही, तेवढी मानसिकता आहे. म्हणून सेवेत या. महाराजांना सोडवायचं, ठेवायचं, खायचं नाही खाऊ ते सगळे महाराज ठरवतात. आपण करणारे, आपण सेवा करणारे, आपण खाणारे पिणारे, आपण कोणीही नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. कोणाकडनं किती सेवा करायची, कोणाकडनं किती पारायण करून घ्यायची, सगळं महाराजांचं नियोजन आहे. आपण फक्त त्यांच्या इशाऱ्यावर आपली सेवा करायची असते, बाकी दुसरं काही नाही. करून बघा स्वामी भक्त हो, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी इथेच बसलेली आहे, तुमच्या सगळ्या कमेंट्स मी वाचत असते आणि त्याच्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रत्येक गोष्टीला, जसं सर्दी, खोकला, ताप, उलट्या, जुलाब याच्यासाठी वेगवेगळ्या औषधे ना, तसं सगळ्या संकटांवर एकच औषध आहे, नित्यसेवानिtyasevaswamiseva. करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.